जय श्री महाकाल मित्रांनो, आज मी निघालेलो आहे राजूरच्या गणपतीचे दर्शन घ्यायला. तर बघू शकता मी पंपावर पेट्रोल टाकलेलं आहे आणि मी आता इथून निघलेलो आहे. तर सफरची मजा घेत मी चाललेलो आहे पुढे पुढे आणि फायनली मी राजूरला आलेलो आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता वेगवेगळे स्टॉल लागलेले आहेत, फुलांचे, नारळांचे, मिठाईचे, वेगवेगळे खेळण्यांचे असे स्टॉल लागलेले आहेत. हे देवस्थान गणेशाच्या महाराष्ट्रातील शक्तिपीठापैकी एक संपूर्ण शक्तिपीठ आहे. हे तीर्थक्षेत्र जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यामध्ये आहे. नवसाला पावणारा गणपती अशी राजुरेश्वराची ख्याती आहे. हा तर मित्रांनो, कसा आहे मंदिराचा नजारा? मला तर खूप आवडला. मग मी काय मी बनवला मग मंदिरासोबत एक व्हिडिओ. कसा वाटला व्हिडिओ, जमला का? हा तर चला जाऊयात आपण समोर, मग बघूयात मंदिर. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, दर महिन्यातल्या संकट चतुर्थी आणि अंगारिका चतुर्थीच्या निमित्ताने येथे लाखो भाविक पायी चालत येतात आणि त्या पायी चालणाऱ्या भाविकांसाठी रस्त्याने फराळाची व्यवस्था केलेली असते. आणि मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे छोटेसे मंदिर आहे कोणत्या तरी देवाचे आणि त्या मंदिराच्या बाजूला हे द्वार आहे. त्या द्वारामधून समोर जाताच पायऱ्या येतात. मित्रांनो, त्या द्वारामधून मधात आलो आणि एवढा भारी व्ह्यू दिसला. वाव, तुम्ही बघू शकता किती छान मंदिर दिसतंय. तर मी तुम्हाला झूम करून दाखवतो. तर मित्रांनो बघू शकता झूम केल्याच्या नंतर कसं दिसतंय. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्ह्यू कसा वाटतो मला नक्की सांगा बरं. नंतर मग मी निघालो देवाचे दर्शन घेण्यासाठी. तर चालता चालता मनात एक विचार आला, काहीतरी करत जाऊ. तर मग मी केल्या पायऱ्या मोजायला सुरुवात. तर त्या सत्तर बहात्तरच्या जवळपास भरल्या. हे असे रिकामी कुठाने मला कधी कधी येतात बरं, फक्त कधी कधी बरं, नाही तर म्हणशान कधी पण. आणि वरती आल्याच्या नंतर मला उदी दिसली, मग मी टीका लावून घेतला आणि त्यानंतर मग मी मधात जायला निघालो. कसं आहे मधातून मंदिर आहे, एक नंबर ना, वाव, खूप छान असं पद्धतीने डिझाईन केलेलं आहे, एवढं भारी बनवलेलं आहे वरती, एवढं खतरनाक मी पहिल्यांदा बघितलं होतं. खूप छान पद्धतीने इथं डिझाईन केलेलं होतं. वाव, मला तर खूप आवडलं. तर मग म्हणलं चला दर्शन घेऊया एकदा. मग चाललो मी दर्शन घेण्यासाठी. तेवढ्यात बघितलं बॅनर स्क्रीनचे फोटो काढण्यासाठी मनाई आहे. अरे बापले, घाबरलो मग मी. तरी पण तुमच्यासाठी मी व्हिडिओ घेतला बाप्पांचा. बघू शकतो मी बाप्पांची किती सुंदर मूर्ती आहे. व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी होत म्हणलं तुमचे दर्शन होऊन जाईल. फायनली झालं ना माझं बाप्पाचं दर्शन. खूप छान वाटलं मला बाप्पाचं दर्शन घेऊन. मी म्हणतो तुम्ही पण या कधीतरी. आणि मग मी दर्शन घेऊन बाहेर आलो आणि बाहेर येऊन मंदिराचा व्हिडिओ काढण्यास सुरुवात केली. व्हिडिओ कोणी स्किप ना करू बरं, आपल्याला आणखीन महादेवाचे पण दर्शन करायचे. तर मंदिराच्या बाजूला असलेली ही दीपमाळ तुम्ही बघू शकता, खूप छान दीपमाळ आहे. मित्रांनो, या दीपमाळीचा खूप मोठा इतिहास आहे बरं. अलाउद्दीन खिलजीने यादवांवर विजय मिळवून दौलताबाद किल्ला जिंकला तेव्हा त्याची नजर राजूर गणपती मंदिरातील या उंच दीपमाळीवर पडली. त्याने आपल्या सैन्याला राजूर आक्रमण करायला सांगितले व नाराधूस केली, पण ती दीपमाळ अजूनही उभी आहे. आणि मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे महादेव विठ्ठल मंदिर. हे मंदिर खूप जुन्या पद्धतीने बांधलेलं आहे. तुम्हाला इथे दगडांचे कॉलम तसेच दगडांच्या भीती आणि खाली सुद्धा फरशी तुम्हाला दगडांची दिसेल. आणि एवढेच नव्हे तर वरती तुम्हाला सिलिंग सुद्धा दगडांचीच बघायला भेटेल. आणि एवढेच नव्हे तर तुम्हाला या संपूर्ण दगडांवर वेगवेगळ्या प्रकारची डिझाईन तसेच वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या कोरलेल्या बघायला भेटेल. हा सीन एवढा खतरनाक दिसतो की सध्याच्या जनरेशनला म्हणजे आता सध्याच्या घडीला हे असं बनवणं म्हणजे अशक्यच आहे असं समजून चला. तर मित्रांनो, तुम्ही वरती पण बघू शकता, वरती पण पूर्ण तुम्हाला दगडाचंच दिसेल आणि खाली देवळी पण तुम्हाला पूर्ण दगडाचंच बनवलेलं दिसेल. इथं दानपेटी बाजूला आणि हे नंदी महाराज आपले. तर चला मित्रांनो, आपण आतमध्ये जाऊन देवाचे दर्शन घेऊयात. बाबा सांभाळून बाबा पडायला आले होते.
मला तुम्ही बघू शकता, महिला महादेवाच्या पिंडींची पूजा करीत आहे आणि बाजूला बघू शकता तुम्ही गणपतीची पण तुम्हाला मूर्ती दिसेल. वरती बघू शकता पूर्ण दगडांचा आहे, मध्ये एक लाईट लावलेला आहे. तर तुम्ही समोर बघू शकता मारुती महाराजांची पण मूर्ती आहे आणि वरती विठ्ठल रुक्मिणीची पण इथं मूर्ती आहे. आणि या मंदिराच्या बाजूला तुम्हाला भगवान विष्णू तसेच सूर्यदेवांचे पण मंदिर बघायला मिळेल. परंतु या दोन्ही मंदिरांचे काम नवीन नवीन झाल्यामुळे या मंदिरामध्ये अजून मूर्ती स्थापन केलेली नाही. आणि बाजूला आपल्याला अन्नपूर्णा देवीचे पण दर्शन होऊन जाते. तर आता आपण अन्नपूर्णा देवीच्या मंदिरात जाऊन देवीचे दर्शन घेऊयात. तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत अन्नपूर्णा देवीच्या मंदिरामध्ये. आता तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून अन्नपूर्णा देवीचे पण दर्शन घेऊ शकता. तर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता महिला अन्नपूर्णा देवीची पूजा करत होते आणि आपण दर्शन घेतलेलं आहे आता अन्नपूर्णा देवीचं.
तर मित्रांनो, गणेश पुराणात राजुरेश्वर गणपतीची एक आख्यायिका आहे. वर्णेश्वर नावाच्या राजाला अपत्य नसल्याने त्याने गणेशाची आराधना केली. त्याच्या भक्तीनं श्री गणेश प्रसन्न झाले. त्यांनी राजाला पुत्रप्राप्तीचा आशीर्वाद दिला. काही काळानंतर राजाला मुलगा झाला. मात्र तो कुरूप असल्याने राजाने त्याला वनात सोडून दिलं. नंतर या मुलाचा सांभाळ अगस्त्य ऋषींनी केला. त्यांच्या देखरेखीखाली याने सर्व विद्येचे शिक्षण घेतले. पुढे याच मुलांनी आपला ऋषीमुनींना त्रास देणाऱ्या सिंधुसुराचा वध केला. यानंतर राजाला आपली चूक कळाली आणि तो अगस्त्य ऋषींना शरण गेला. त्याने आपल्या मुलाला या गडावर आणला आणि राज्याभिषेक केला. तो वरण्य राजाचा पुत्र म्हणजेच हा राजुरेश्वर गणपती होय. राजुरेश्वर हे एक उंच टेकडीवर वसलेले देवस्थान आहे, त्यामुळे ते दुरूनच शोभून दिसते. महाराष्ट्रातील अडीच पीठांपैकी एक संपूर्ण शक्तिपीठ तसेच नाभिस्थान म्हणून राजूर गणपती नावरूपाला आलेले आहे. पुणे येथे चिंचवडला शीर्षस्थान आहे, तर मोरगावला हृदयस्थान, तर जळगाव जिल्ह्यात पद्मालय येथे पदस्थान असे पीठे आहे. यापैकी राजूर नाभिस्थान म्हणजेच पोटाचा भाग आहे आणि त्यामुळे तो संपूर्ण पीठ आहे. एकोणावीसशे पंच्याऐंशी मध्ये तत्कालीन जिल्हाधिकारी नानासाहेब पाटील यांनी राजुरेश्वराच्या मंदिराच्या बांधकामास सुरुवात केली होती. आता जवळपास तीन कोटी रुपयाच्या पांढऱ्या शुभ्र संगमरवरमध्ये बनलेले राजुरेश्वराचे मंदिर पूर्ण झालेले आहे. प्राचीन भारतातील सोळा समृद्ध आणि वैभवशाली शहरांपैकी जवळच असलेल्या मोगवर्धन अर्थात आजचे भोकरदन या शहराचा उल्लेखही इतिहासात आढळतो. यादव काळानंतर पेशवाईत या मंदिराची लोकप्रियता सर्वत्र वाढत गेली. पेशव्यांचे आराध्य दैवत असल्याने पहिल्या बाजीराव पेशव्यांनी या मंदिराला नऊ क्विंटलची पंचधातूची घंटा अर्पण केलेली आहे. आजही ती घंटा येथे पाहायला मिळते. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत खाली. आता आपण महादेवाच्या मंदिरामध्ये महादेवांचे दर्शन घेणार आहोत. तर बघू शकता तुम्ही, नंदी महाराज बसलेले आहे आणि आतमध्ये महादेवांची पिंड आहे आणि महिला तिथे पूजा करत होत्या. तर फायनली मित्रांनो, आपण इथल्या सर्व देवदेवतांचं दर्शन घेतलेलं आहे आणि मंदिर पण संपूर्ण बघितलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का? आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि फायनली मी बाप्पांना बाय केलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला इथे यायला आवडेल का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर चला बाय.